हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसाच्या पाण्यानं तलाव फुटला आणि परिसरातील शेतजमिनीचं मोठं नुकसान देखील झालंय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता वळूयात बातमीकडे. तर बातमी अशी आहे, हिंगोली तालुक्यात सोमवारी रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळं लोहारा तालुक्यातील तलाव फुटला आणि शेत जमिनी खरडून गेल्या आहेत. आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहे ढगफुटी सदृश्य पावसानंतरची. पावसानं तलाव फुटल्यानंतर भीतीदायक परिस्थिती निर्माण झाली. यात शेतीचं मोठं नुकसान झालंय. तलावाच्या पाण्याच्या प्रवाहानं शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. याशिवाय शेती उपयोगी साहित्य व शेतातील विद्युत रोहित देखील वाहून गेलेत. झालेल्या नुकसानीची पाहणी करून सरकारने तातडीने मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.